मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर ram आए हैं.
22 जानेवारी 2024 भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरली जाईल अशी तारीख. लाखो दिव्यांच्या लखलखाटाने संपूर्ण भारत उजळून निघेल. तुमचे, माझे, आपल्या सर्वांचे श्री रामचंद्र ayodhya नगरीत आगमन करतील आणि आपल्या प्रत्येकात लपलेल्या शबरीची साधना सफल होईल. प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा ayodhya नगरीच्या भव्य मंदिरात होईल. अवघी भारतभूमी अभूतपूर्व आनंदाने न्हावून निघेल. प्रत्येक विद्यार्थी ही ayodhya नगरी आहे आणि प्रभू रामांच्या ठाई असलेले आज्ञाधारकपणा, धैर्य, शौर्य, आदर्श नेतृत्व, करुणा आणि निष्ठा या गुणांची प्राणप्रतिष्ठा प्रत्येक विद्यार्थ्यात करणं ही रामसेवा. या रामसेवेचे अखंड व्रत गेली 40 वर्ष अविरतपणे चालू ठेवले आहे ते NARAKE'S PANHALA PUBLIC SCHOOL AND JUNIOR कॉलेजने. कोल्हापूरमधील पहिली इंग्रजी माध्यमाची निवासी शाळा. प्रभू श्री रामचंद्रांच्या ayodhya नगरीत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. NARAKE'S PANHALA PUBLIC SCHOOL AND JUNIOR COLLEGE आणि Narakes Defence Academy Residential School and College, Panhala, Kolhapur.
बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर ram आए हैं.